जिजाऊ मासाहेब आणि बालशिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मायभूमीतील मराठ्यांच्या वर्चस्वाचे प्रतीक म्हणजे मी. संपूर्ण भारतावर आपल्या कर्तृत्वाने वर्चस्व प्राप्त करणाऱ्या मराठ्यांच्या मातब्बर सरदार असणाऱ्या कर्तबगार पेशव्यांचे निवासस्थान म्हणजे मी. करोडो भारतीयांना मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाची आठवण करून देणारे स्फूर्तिस्थानही मीच. मी शनिवारवाडा. पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ हे सोडले तर बाकी सर्व पेशवे माझ्याच अंगाखांद्यावर वाढले आणि उत्कर्ष पावले. खरं तर माझा इतिहास सुरू होतो दहा जानेवारी सतराशे तीस साली. करारी, कर्तृत्ववान, धाडसी आणि नेतृत्वगुण संपन्न अशा बाजीराव पेशव्यांनी कसबा गणपती मंदिराच्या पूर्वेकडे मुठा नदीच्या दक्षिणेस असणाऱ्या जमिनीवर पेशव्यांच्या निवासस्थानाच्या पायाभरणीचा श्रीगणेशा केला. बावीस जानेवारी सतराशे बत्तीस साली माझ्या वास्तुशांतीचा मुहूर्त मोठ्या थाटामाटात साजरा झाला. तो वार होता शनिवार आणि म्हणून माझे नाव पडले शनिवारवाडा. दिल्ली दरवाजातून माझ्या अंतर्गत भागात प्रवेश करणारा मार्ग आहे. प्रचंड असलेले दोन बुरुज आणि त्यामधून जाणारा मार्ग अशी रचना असणाऱ्या या दरवाजाला दोन लाकडी दारे आहेत. या दरवाजातून आतला भाग दिसू नये म्हणून दरवाजा आणि देवड्यामधून जाणारा मार्ग हा नागमोडी केलेला आहे. बांधकाम झाल्यानंतर माझ्या इमारतींना अनेक वेळा आगी लागल्या. मात्र सर्वात मोठी आगीची घटना ही अठराशे अठ्ठावीस रोजी लागली. त्यामध्ये मी संपूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी पडलो. दिल्ली दरवाजाच्या वरील बाजूस असणाऱ्या नगारखान्याचा भाग तेवढा त्यातून कसाबसा वाचला. जुन्या वाड्याचा वाचलेला एकमेव भाग म्हणजे नगारखाना. जिन्यातून वर गेलात की माझ्या या प्रचंड नगारखान्याची भव्यता तुमच्या लक्षात येईल. इथून आतील संपूर्ण परिसर आणि बाहेरील प्रशस्त पटांगण एका दृष्टीपथात पाहता येते. माझा हा संपूर्ण परिसर सव्वा सहा एकराचा असून पूर्वी माझ्या संरक्षणासाठी पाचशे खडे सैनिक, दोनशे पंच्याहत्तर पहारेकरी आणि एक हजारहून जास्त सेवकांचा राबता होता.
वाड्याच्या आत प्रवेश केल्यावर समोर उंच जोते असलेला भाग लागतो. यामध्ये कचेऱ्या, पेशव्यांची निवासस्थाने, राणीवसा, रंगमहल आणि आणखी अनेक इमारतींचे अवशेष आपल्या दृष्टीपथात येतात. याच ठिकाणी जुनी कारंजी आहेत. या कारंजांना लागणारे पाणी कात्रज येथील तलावातून आणले जात असे. आतमध्ये रहाट असलेली एक विहीर असून ती बंदिस्त आहे. आतल्या भागात असणाऱ्या इमारतींचे अवशेष तत्कालीन सुंदरतेचे आणि भव्यतेचे दर्शन घडवतात. याच इमारतींमध्ये थोरले बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे, थोरले माधवराव पेशवे असे एकापेक्षा एक सरस असणारे पेशवे राहत होते. आपल्या भावाला अखेरपर्यंत साथ देणारे चिमाजीअप्पा, अटकेपर्यंत मराठ्यांचा झेंडा फडकवणारे राघोबादादा, पानिपतच्या युद्धाचे नेतृत्व करणारे सदाशिवराव भाऊ, पानिपत युद्धात अगदी कमी वयात मृत्यू पावलेले नानासाहेब पेशव्यांचे पुत्र विश्वासराव, अल्पायुषी असणारे आणि काका मला वाचवा अशी आर्त हाक मारणारे narayanrao पेशवे, तापट आणि बेजबाबदार वर्तन करून उच्छाद मांडलेले आणि तापाच्या भरात शुद्ध हरपून दुसऱ्या मजल्यावरून पडल्याने अकाली मृत्यू पावलेले sawaimadhavrao पेशवे, आपल्या नादानपणाने, धरसोड वृत्तीने आणि युद्धातून पळ काढून पळपुटेपणाचा कलंक लागलेले raghoba पुत्र दुसरे बाजीराव या सर्व पेशव्यांचे वास्तव्य माझ्याच या इमारतींमध्ये होते. सुरुवातीला अगदी थोड्या इमारती असणाऱ्या या भागात येणाऱ्या प्रत्येक पेशव्याने नव्याने भर घातली. नानासाहेब पेशव्यांच्या काळात या वाड्याला तटबंदी बांधण्यात आली. एकूण नऊ बुरुज आणि पाच दरवाजे असणारा मी अत्यंत भक्कम झालो. सतराशे एकोणपन्नासमध्ये मराठ्यांचे अनभिषिक्त छत्रपती असणाऱ्या साताऱ्याच्या शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर शत्रूवर माझी दहशत निर्माण करणारा उत्तरेचा दिल्ली दरवाजा नानासाहेब पेशव्यांनी बांधून पूर्ण केला. माझ्या तटबंदीच्या आग्नेय भागात गणेश दरवाजा, पूर्वेला खिडकी दरवाजा, नैऋत्येला जांभळी दरवाजा अर्थात नारायण दरवाजा, उत्तरेला दिल्ली दरवाजा आणि दिल्ली दरवाजाच्या जवळच मस्तानीचा किंवा अली बहादूर दरवाजा, भरभक्कम असे पाच दरवाजे आहेत. मी अनेक सुखदुःखांच्या घटनांचा, चांगल्या वाईट बातम्यांचा, युद्धवार्तांचा मूक साक्षीदार आहे. राधाबाई, काशीबाई, मस्तानी, गोपिकाबाई, लक्ष्मीबाई, आनंदीबाई यांसारख्या मातब्बर पेशवीनबाईंचे वास्तव्यही माझ्याच या भागात होते. अंतर्गत भागातून तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्यांची रचना असून तटबंदीवरून चालण्यासाठी प्रशस्त अशा मार्गावरून संपूर्ण वाड्याला प्रदक्षिणा घालता येते.
मराठीशाहीचा मानबिंदू असणारा मी अनंत राजकीय घडामोडींचा साक्षीदार आहे. नादान असणाऱ्या दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांबरोबर वसईचा तह करून स्वतःचे आणि माझे स्वातंत्र्य गहाण ठेवले. युद्ध मैदानातून पळ काढल्याने अठराशे सतरा साली माझ्या हृदयावर दिमाखाने उभ्या असलेल्या जरीपटक्याच्या जागी धूर्त आणि कावेबाज इंग्रजांचा युनियन जॅक फडकला आणि माझे भाग्य लयाला गेले. हेनरी रॉबर्टसन हा तत्कालीन पुण्याचा जिल्हाधिकारी या ठिकाणी निवास करून राहू लागला. पुढे काही दिवसांनी माझा उपयोग तुरुंग म्हणून होऊ लागला. त्या पुढील काळात माझे महत्त्व कमी होऊन माझे दशावतार सुरू झाले. नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या माझ्या अवशेषांना नवसंजीवनी मिळाली ती एकोणीसशे एकोणीस रोजी. भारत सरकारने महाराष्ट्रातील संरक्षित राष्ट्रीय स्मारक म्हणून मला मान्यता दिली आणि माझे भाग्य उजाळले. आता दररोज हजारो लोक माझे गतवैभव व गतइतिहास अनुभवण्यासाठी मला भेट देतात. मीही माझा भूतकाळ विसरून मराठ्यांचा ऐतिहासिक ठेवा कोणतीही गोष्ट न लपवता त्यांच्यासमोर नव्याने प्रदर्शित करतो. मला माझ्या मराठ्यांच्या शौर्याचा आणि गत इतिहासाचा खूप खूप अभिमान आहे. येणाऱ्या शेकडो पिढ्यांना माझा हा अभिमानास्पद इतिहास सांगत प्रत्येकाचे स्वागत करण्यास मी निरंतर उभा राहीन, असाच निश्चल आणि ध्रुवताऱ्यासारखा अढळ.